अनेक लोकांना एकत्रित केलेलं आहे. सगळ्या लोकांना घेऊन रेल्वेत बसण्यापासून तर सगळे स्वयंसेवक सगळी सेवा करतात. खाली उतरल्यानंतर आम्ही ज्यावेळेला उज्जैनला रेल्वे स्टेशनला उतरलो त्यावेळी मला शंका होती का एवढ्या लोकांचा कसा प्रवास होईल, तर तिथे अतिशय व्यवस्थित नियोजन केलेलं होतं. प्रत्येक दहा लोकांसाठी एक गाडी तिथे अरेंज केलेली होती. अतिशय वाजत गाजत वाजत गाजत सगळ्या लोकांचं स्वागत आबांनी आणि त्या सगळ्या त्यांच्या नियोजनकर्त्यांनी केलं. नंतर आम्हाला रूमवरती नेऊन तिथं फ्रेश होण्याची स चांगल्या प्रकारची व्यवस्था होती. तिथून गाडीने सर्व दर्शन अतिशय व्यवस्थित नियोजनबद्धपणे पा पूर्ण करून परत जेवणाची सगळी काळजी, रेल्वेमध्ये सुद्धा प्रत्येक डब्यामध्ये असणारे स्वयंसेवक प्रत्येक यात्रेकरूची अतिशय काळजी घेत होते. त्यांना नाश्ता, जेवण, पाण्याची सगळी सोय आहे. डॉक्टर रेल्वेमध्ये अवेलेबल करून ठेवलेले आहेत. कसली अडचण इथं येत नाही आहे. सगळ्यांच्या अतिशय आस्थेने आबा असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे मित्र असतील, त्यांचे सगळे स्वयंसेवक असतील, हे सगळेच लोक अतिशय काळजी त्यांची घेताना दिसतात. आणि अशा प्रकारची यात्रा जवळपास अडीच तीन हजार लोकांना घेऊन जाणं आणि त्यांच्या सगळ्या व्यवस्था अतिशय सुखरूपपणे करणं ही आजच्या काळातील अशक्य गोष्ट आहे, परंतु आबांनी ती शक्य करून दाखवलेली आहे. आणि खरंच आबांना आपण म्हणजे आधुनिक श्रावणबाळ जी उपाधी आहे ती खरोखरच साध्य आहे.